श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तिथीला वटसावित्रीचा उपवास केला जातो. हे व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवतात आणि निर्जला उपवास करतात आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजा करत असतात. वटसावित्री बद्दलची आपण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी घालू नयेत, कोणकोणते रंग शुभ आहेत, कोणते अशुभ रंग आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. यमराजाने माता सावित्रीची पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. असं मानलं जातं की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. वटपौर्णिमेचे दुसरे व्रत बघा, 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जून 2024 रोजी सकाळी 6:37 समाप्त होईल. 21 जून रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होणार आहे. या दिवशी पूजेची वेळ जी आहे तर ती सकाळी 5:24 ते 10:37 पर्यंत आहे. वटसावित्रीचे व्रत आहे तर ते पौर्णिमेच्या दिवशी पाळले जात असते. वटसावित्रीच्या व्रताची आपण माहिती आता बघितलेली आहे. वटसावित्रीची पूजा अर्थात वटपौर्णिमेचा हा सण महिलांसाठी अत्यंत खास असतो. या दिवशी सर्वच लग्न झालेल्या महिला राजशृंगार करत असतात आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी पूजा अर्चना करतात. वटसावित्री पूजेचे महत्त्व अनेकांना माहीत आहेच, पण त्यानुसार आता आपल्याला कोणकोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाही आहेत आणि कोणते शुभ रंग आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचं, वटसावित्रीच्या दिवशी जर तुमच्याकडे लाल रंगाची साडी असेल तर ती अतिशय शुभ मानली जाते. वटपौर्णिमा हा सण विवाहित महिलांसाठी खास असतो. या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल, हिरवा असे रंग जास्त महत्त्वाचे ठरतात. लाल रंग हा लक्ष्मी मातेचे प्रतीक समजण्यात येते. लाल साडीसह तुम्हाला सोन्याचे दागिने घातल्यास अधिक आकर्षक दिसू शकतात. तसंच तुम्ही या दिवशी लाल रंगाची साडी घातल्यामुळे आपल्याला सौभाग्यवतीचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो. त्यानंतर हिरव्या रंगाची साडी तुम्ही तुमच्या वटसावित्रीच्या पूजेमध्ये घालू शकतात. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गडद हिरव्या रंगाची किंवा फिक्कट हिरव्या रंगाची साडी नेसणे अतिशय शुभ असते. गोऱ्या किंवा सावळ्या रंगाच्या महिलांसाठी हिरव्या रंगाची साडी अधिक उठवदार दिसत असते. या साडीसह हिरव्या बांगड्या किंवा केसात गजरा तुम्ही लावू शकता. त्यानंतर पिवळ्या रंगाची साडी, पिवळा रंग जो आहे तर तो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय रंग आहे. भगवान विष्णूंना पिवळा रंग, हळद ही अतिशय प्रिय असते. कोणत्याही जे काही आपण कार्य शुभ कार्य करतो त्यामुळे हळदीला विशेष महत्त्व असतं. त्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे की पिवळा रंग असतो. त्यामुळे तुमच्याकडे जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाची साडी तुम्ही या दिवशी घालू शकतात. मग ती कोणत्याही फॅब्रिकची असली, म्हणजे कोणत्याही कॉटनची असू द्या, सिल्कची असू द्या, तर ती तुम्ही घालू शकतात. त्यानंतर बघा, गुलाबी रंगाची जी साडी आहे तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकतात. तर आता हे जे काही रंग मी तुम्हाला 5 सांगितलेले आहेत, गुलाबी, पिवळा, हिरवा, लाल, त्यानंतर तुम्ही केशरी कलरची पण साडी घालू शकतात, राखाडी कलरची पण साडी तुम्ही घालू शकतात. तर हे जे 5-6 शुभ रंग आहेत तर यामधले कोणताही एका शुभ रंगाची साडी तुम्ही घालू शकतात. आता तुम्हाला जर नवीन वटपौर्णिमेसाठी साडी घ्यायची असेल तर तुम्ही वटपौर्णिमेसाठी या रंगांमधून एक रंगाची साडी घेऊ शकतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला कोणकोणत्या साड्या रंगाच्या घालायच्या नाही आहेत, तर कोणकोणत्या रंगाच्या साड्या घालायच्या नाही आहेत त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुकूनसुद्धा काळ्या रंगाची साडी घालायची नाहीये. काळा रंग हा सर्वांनाच माहीत आहे की पूजेमध्ये अतिशय अशुभ मानला जातो. त्यामुळे काळ्या रंगाचे शेड असलेली किंवा काळ्या रंगाचे कोणताही टिंब जरी साडीमध्ये असेल तर त्या कलरची साडी घालू नका. त्यानंतर बघा, पांढऱ्या रंगाची साडी. आता पांढऱ्या रंगाचे बहुतेक साड्यांमध्ये शेड येतात, त्यामुळे शेड असेल तर चालू शकतो, पण पूर्ण पांढऱ्या रंगाची जी साडी आहे तर ती अतिशय अशुभ मानली जाते. त्यामुळे पांढऱ्या रंगाची साडी तर चुकूनसुद्धा तुम्ही वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेमध्ये अजिबात घालू नका. त्यानंतर बघा, या दिवशी जर नवविवाहित महिला असतील, नवविवाहित ज्या स्त्रिया असतात, तर त्यांचं जर पहिलंच वटसावित्रीचं व्रत असेल तर त्यांनी या दिवशी त्यांच्या लग्नामध्ये जे शालू असेल, साडी असेल, घागरा असेल, जे काही घातलेलं होतं तोच जर शालू घागरा पौर्णिमेच्या दिवशी घातला तर अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर नवी विवाहित असेल तर तुम्ही ती साडी किंवा घागरा घालू शकता. त्यानंतर बघा, जर तुम्हाला लग्न होऊन बरेचसे वर्ष झालेले आहेत आणि तुम्हाला तुमच्या लग्नाची साडी वगैरे घालायची असेल तर तीसुद्धा तुम्ही वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेमध्ये घालू शकतात. नक्कीच याचे फायदे जे आहेत तर ते आपल्याला होतात, कारण पौर्णिमेचा हा जो सण असतो तर तो अतिशय शुभ असतो आणि या सणामध्ये जे काही आपण दानधर्म करतो किंवा ज्या काही गोष्टी पाळतो तर याचे फायदे हे नक्कीच आपल्याला होतात. तर ही माहिती जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.